Hey guys, good morning. सर्व कसे आहात? ॲक्च्युलीमध्ये मी आली आहे तुळजापूरला आणि अम, पूर्ण नाईटचा प्रवास करून आम्ही आलो आहे. आमची वहिनी, हाय वहिनी. तर अ, आता आम्ही कुठेतरी थोडंसं फ्रेश होणार आणि तुळजापूरचं दर्शन कसं होणार आहे हे तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. कंटिन्यू करा आणि बघा. Thank you. तो आता आम्ही रेडी झालोय आणि आता तुळजापूरला तर फायनली आम्ही आलो. दादा, चला दर्शनाला जायचं ना?
हो. मग जायचंय ना, चला चला.
वहिनी, जायचं ना? हो, जायचं. चला. सो गाईज, आता आम्ही आलोय तुळजापूरच्या ऍक्च्युअल वाल्या मंदिरमध्ये आणि आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवते मी की इकडे परिसर कसा आहे, इकडे काय काय भेटतं आणि इकडे सगळ्यात बेस्ट is best काय आहे. दादा, इकडे सगळ्यात प्रसिद्ध काय आहे?
ते सगळ्यात प्रसिद्ध आहे लोकर कॉम्प्लेक्स.
इकडे बोला, कॅमेरा इकडे आहे.
लोकर कॉम्प्लेक्स.
दादा, इकडे पूर्ण असे तुळजाभवानीचे फोटोज, कवड्यांच्या माळी, परत बांगड्या, परडी, असं काय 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 भेटतं. ॲक्च्युअल तुळजापूर आता मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. इकडे काय अमृततुल्य आहे, खूप काय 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 मस्त मस्त आहे आणि दर्शनाला लोक पण खूप लांबून लांबून आले. इकडे दादाने वहिनीसाठी गजरा घेतलाय. वा दादा वा, दादा गजरा घालायला लागलाय. वा दादा वा. वहिनी बघू इकडे, वहिनी इकडे बघा. तुळजापूरच्या बांगड्या,
चपला काढा ताई, ओटी पन्नास ला आहे का आई?
इकडे पेढे आहेत, इकडे साड्या वगैरे आहेत. तुळजापूरच्या मंदिराच्या बाहेरचा सीन. आता आम्ही पास घेतल्यात कारण की आम्हाला लवकर पुढे जायचं आहे. सो आम्हाला कुठून तरी चालवलं आहे लोकांनी.
काय करायचं निवड?
तुळजापूरचं राजे शहाजी महाद्वार मधून आम्ही आलोय. आता आम्ही पुढे पुढे चाललोय. आम्ही पूर्ण हिडन मधून चाललोय. आम्हाला कुठून कुठून तरी चालवलंय. जुना मंदिर, सॉरी मंदिराचा भाग.
आता आम्ही दर्शनाला चाललोय हे सर्व घेऊन आणि दर्शन करून येणार आम्ही लवकरच. त्या बाबांना जाम घाय नुसतं धावत चालवलं आम्हाला. आम्ही आता मंदिरात चाललोय खरे दर्शनासाठी चाललोय. फायनली मंदिरात आलोय. हा होईल पंधरा ते वीस मिनिटात आमचं दर्शन होणार. दादाला पण धावत धावत आणलं. दादा बोला ना. बाय का.
बोलो तुळजा भवानी माता की जय. डोकं ठेवून नमस्कार करा. या लक्ष ठेवून डोक्यावरती आणि पुन्हा खाली लक्ष ठेवून घ्या आता फोटो. कल्ला पदर करा आता.
बोला. तर आपल्याला इकडे आलेलो तर या बाबांनी आपल्याला पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा दिली आणि खूप छान असं दर्शन.
गुरुजींनी पूर्ण मंदिर फिरवलं योग्य रीतीने, एकदम दर्शन असं छान झालं, आरती झाली, पूजापाठ सर्व गुरुजींनी आम्हाला करून दिला. गुरुजी, तुम्ही इथे किती वर्षापासून काम करताय?
हे माझ्या वडिलापासून वाट वडिलापासून कार्य करत आलेलो आहे. आता माझी चौथी पिढी आहे.
म्हणजे आमचं अहोभाग्य की आम्हाला तुमच्यासारखे गुरुजी इथे तुळजापुरामध्ये आज लाभले. धन्यवाद आपले, खूप खूप आभार.
पूर्ण प्रदक्षिणा मी तुम्हाला दाखवते मंदिराची. आमचे दादा आणि वहिनी मंदिरात पण हात पकडूनच चालल्यात.
आमची देवी आहे ना,
दादा
घरची देवी आहे आमची, रोज सोबत असते.
तुळजापूर मंदिर ऍक्च्युली हे मंदिर आहे, पण आपलं दर्शन आउटसाइडने आणि खूप छान मस्त असं दर्शन झालं. इकडेच काहीतरी आहे. सगळ्या पोरी झाल्यात.
त्यांना बडबड नको आता जास्त.
युट्यूब चॅनल आहे तुमचं.
नाही ते कसं त्यांचं अवघड होतं ना.
ऍक्टर आहे, ऍक्टर, त्याच्यामुळं.
भटजींनी आपल्याला सगळं फिरवलं. सांगा आता आम्हाला मंदिराबद्दल स्टोरी.
हे छत्रपती शिवाजी महाराज दरवाजा आहे.
अच्छा.
हे देवीला भेटायला शिवाजी महाराज इथं आलते, त्यावेळेस देवीनं भवानी तलवार दिलेली तेच देवी हे असं आहे. पूर्ण माहिती आहे. पूर्ण मंदिराची माहिती. शाकंभरी नवरात्र आणि अश्विन महिन्यातलं मोठं नवरात्र असतं, त्यावेळेस देवीची स्थापना वगैरे करून पूर्ण देवीचे घटस्थापना वगैरे असतात. पंधरा दिवस यात्रा असते पौर्णिमेचं, अश्विनी पौर्णिमेपासून यात्रा असते.
अच्छा,
आणि रोजच्या आपल्या घरच्या देव
काय आला कौल तुम्हाला, होकार की नकार?
येस, ओकार.
देवाऱ्यावर ठेवायचे आणि रोजचं स्नान झालं की देवी जवळ जाऊन हे
काय मागितलं
असं सांगायचं नसतं ते.
लावून घ्यायचं देवीचं नाव घेऊन.
वहिनी तुम्हाला, होकार की नकार?
प्रयत्नार्थी परमेश्वर. आमचं कुठे
हो, आता आहे.
आता ते
नवरात्र आणि अश्विन महिन्यातलं मोठं नवरात्र असतं, त्या टायमाला देवीचे घटस्थापना असते पंधरा दिवस.
बर.
पंधरा दिवस घट असतात आणि घट उठल्यानंतर बकरं बलिदान ह्या यज्ञकुंडावरती होत इथं.
या यज्ञ मंडपावर.
म्हणजे बकरा बलिदान होतं इकडे.
हो, हे यज्ञ मंडपावर.
अच्छा.
आणि नंतर पाच दिवस देवी गादीवर निद्रा करते आणि नंतर पौर्णिमे दिवशी उठल्यानंतर पुन्हा पौर्णिमा असते दोन दिवसाची.
हा,
पुन्हा मग हो, खूप गर्दी, खूप गर्दी.
तेव्हा खूप गर्दी राहत असेल इथे.
इकडून एंट्रीच बंद असते.
इथून एंट्री बंद असते का?
कुठून एंट्री?
हो बिलकुल. पलीकडे मोठ्या पार्किंग मधलं.
अच्छा, ते मोठं
तुमचं नाव काय गुरुजी?
अनिल शिंदे
अनिल शिंदे.
तुळजापुरात आल्यावर अनिल शिंदे या गुरुजींना तुम्ही नक्की व्हिजिट द्या, कारण की ते खूप चांगलं एक्सप्लेन करतात आणि दर्शन पण खूप सुंदर असं आम्हाला त्यांनी दर्शन
पुजारी.
एकदम जवळून, म्हणजे एक दीड फुटावरून, दीड ते दोन फुट.
दर्शन देऊन मंदिर पूर्ण आम्हाला फिरवलं सुद्धा त्यांनी. तर तुळजापूरमध्ये दादा आणि वहिनीचं चाललंय फोटोशूट.
भाऊ कसा आला ओमकार?
<laughs> दादा हाय.
इकडून का?
बापरे, अँगल पण दादा आमचे चेंज करत राहतो. <laughs> गाईस, तुळजापूरच्या मंदिरात खूप छान असं दर्शन झालं आणि मन असं प्रसन्न झालं की एवढं जवळून दर्शन होऊन पण खूप बरं वाटलं. आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललोय, तर तुळजापूरचा व्लॉग वेगळा असणार आहे, दुसऱ्या डेस्टिनेशनचा व्लॉग वेगळा असणार आहे. असे मी पार्ट पार्टमध्ये व्लॉग बनवणार आहे. कंटिन्यू करा आणि यूट्यूबला व्लॉग अजून माझे येतच राहतील. बाय. इकडे बघू शकता तुळजापूर एक्सप्लोअर करायला खूप काही आहे, पण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. हे बघा इकडे असं काय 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 भेटतं.
तुळजापूरच्या बांगड्या. हे सगळं तुळजापूरमध्ये शॉप मी तुम्हाला दाखवते. रस प्यायला ये म्हणलं माय. <laughs> नाश्ता करायला आला आणि मसाला डोसा भाजी बघा कौरुशी. <laughs> दादा, काय बोलणार याच्यावर? <laughs> आणि तुम्ही काय खातायत?
वडा सांबार.
आणि वहिनी मिसळ पाव. काय बोलू मी याच्यावर? <laughs> खूप वर्षांनी आज मी चायची किटली बघितली. गाईस, तुळजापूरचा शक्य तेवढा मी ब्लॉग तुम्हाला दाखवलाय. आता मी चालले नेक्स्ट डेस्टिनेशनला, तो पण ब्लॉग नवीन येणार. बाय.